PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सध्या महाराष्ट्रासह देशभर गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि भक्तिभावानं साजरा केला जातोय. गावोगावी आणि घरोघरी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. घरोघरी आनंदाचं वातावरण असतं. गावोगावी आणि अनेक शहरांमध्ये सार्वजनिक गणेश मंडळे गणपती बसवत असतात. या मंडळामध्ये अनेक जाती धर्माची वेगवेगळी तरुण मुले सहभागी असतात. या मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव काळात जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम राबवणं गरजेचं आहे.
असे सामाजिक उपक्रम बहुतांश मंडळे परंपरेनं राबवत आली आहेत. अशा मंडळांचं अनुकरण इतरही मंडळानं केलं पाहिजे. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील प्रमुख उत्सव आहे. याकडे सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. गणेशोत्सव हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय असला पाहिजे, अंधश्रद्धेचा नसला पाहिजे. काही सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये रक्तदान शिबिरे, खाऊ वाटप, शालेय साहित्य वाटप, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा असे एक ना अनेक उपक्रम राबवत असतात. अशा मंडळांचं अनुकरण इतरही मंडळांनी केलं तर हा गणेशोत्सव आणखीन चांगल्या प्रकारे साजरा होईल. अशा उपक्रमामुळे मुलामुलींच्या सुप्त गुणांना वाव मिळतो आणि आपले कलागुण दाखवण्याची संधी उपलब्ध होते. त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. अशा उदात्त हेतूनं गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. देशातील आणि राज्यातील जनता पूर्णतः महागाई, भ्रष्टाचार यामुळे त्रस्त झाली आहे. डिझेल पेट्रोलचे दर भरमसाठ वाढल्यामुळे आणि आपोआपच महागाईनं उच्चांक गाठलाय. कोणतेही काम असो ते चिरमिरी दिल्याशिवाय होत नाही. काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी सामाजिक वातावरण गढूळ करत आहेत. अशा कठीण परिस्थितीमध्ये नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अनेक समस्यांचे ओझे घेऊन नागरिकांना आपल्या कुटुंबाचा गाडा हाकावा लागतोय. अशा दगदगीच्या जीवनात आपले परंपरागत उत्सव हेच आपले मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवू शकतात. सार्वजनिक गणेशोत्सवासारख्या उत्सवाच्या माध्यमातून लोकांना सामाजिक भान बाळगण्याचे प्रयत्न केले जावेत. काही मंडळे तसा प्रयत्न जाणीवपूर्वक करत आहे. अशा मंडळांचं अनुकरण करणं सद्यस्थितीमध्ये गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास गणेशोत्सव मंडळांनी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला तर वेगवेगळ्या समाजातील स्त्रिया या एकत्र येऊ शकतात. त्या महिलांमध्ये सुसंवाद घडू शकतो, विचारांची देवाणघेवाण होऊ शकते आणि यातून समाजातील सर्व धर्म समभाव आपोआपच वाढीस लागतो. असे अनेक सामाजिक उपक्रम आहेत, पारंपरिक खेळ आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, विविध स्पर्धा आहेत. याचं आयोजन मंडळांनी केलंच पाहिजे. या उपक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे तरुण तरुणी आणि इतर नागरिक सहभागी झाल्यानं जाती आणि धार्मिक सलोखा आपोआपच वाढला जातो. धार्मिक आणि जातीय सलोखा वाढल्यानं समाज समाजामध्ये सुरक्षिततेची भावना आपोआपच निर्माण होईल. देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा आणि समाजाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर सर्व धर्म समभाव जपणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या विविध उत्सवाच्या माध्यमातून केल्या गेल्या पाहिजेत.
आज गावोगावी विविध समाजातील, विविध धर्मातील तरुण मुले एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करतात. अशा वेळी सार्वजनिक गणेश मंडळांनी सामाजिक सलोख्याची असलेली आपली परंपरा कायम ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजेत, असं मत पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.